नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर, औराद, शहाजानी व तसेच लातूर या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 12 डिसेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आणि चॅनेलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील तर मित्रांनो बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आवक 1421 क्विंटल, कमीत कमी दर 3001 रुपये क्विंटल, सरसंद्रा 4020 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4188 रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक 737 क्विंटल, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सरसंद्राई 3910 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4070 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती लातूर मुरड या ठिकाणी आवक 183 क्विंटल, कमीत कमी 3900 रुपये क्विंटल, सरसंद्रा 4000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4100 रुपये क्विंटल. कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर आवक 26,391 क्विंटल, कमीत कमी 3900 रुपये क्विंटल, सरसंद्रा 4120 रुपये क्विंटल. या ठिकाणी टॉप क्वालिटीचं एक अर्ध वक्कल 4200 रुपये क्विंटल. नवीन LSR Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.